नमस्कार, मी Jyostna. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने तुमची आजचा दिवस खूप शुभ चांगला जाऊ दे. तर आज आहे मकर संक्रांत. मकर संक्रांतीच्या तुम्हा सगळ्यांना, तुमच्या परिवाराला खूप खूप शुभेच्छा माझ्या परिवाराकडून. तुम्ही पण माझा परिवारच आहे. तर आज आहे संक्रांत. तर आज बनवणार आहे आमच्याकडे वेगळा असा बेत आहे. तर काय काय बनवते, काय काय करते हे नक्की क लास्टपर्यंत व्हिडिओ बघा आणि कमेंट करून सांगा की कसा वाटला तुम्हाला ब्लॉग, किंवा आमच्याकडच्या पद्धती वेग कशा आहेत, तुमच्याकडच्या पद्धती कशा आहेत, हे तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. तर मी अशी पूजा केलेली आहे. माझं मंदिर आणि आरती वगैरे मस्त करून झालेली आहे माझी. तर मी आदल्या दिवशी आमच्याकडे खण पुजतात, त्याचा क्लिपही इथे जॉईन केलेला आहे. तर आमच्याकडे असे खण असतात, ते पूजले जातात, जे आपण म्हणजे आदल्या दिवशी पण करतो नैवेद्य ते, आणि दुसऱ्या दिवशीचा पण नैवेद्य दाखव. हाय गाईज, तर बघू शकता तुम्ही मेकअप किती मस्त असं सुंदर झाला आहे. हा आहे माझा फायनल लुक. कसा आहे फायनल लुक नक्की कमेंट करून सांगा.
अशा प्रकारे मस्त हळदी कुंकू करून येऊन पुरणपोळीचा स्वयंपाक रेडी होता, जेवण वगैरे घेतलेला आहे. माझा हा मकर संक्रांतीचा व्लॉग कसा वाटला हे तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आणि तुमच्या अशा कमेंट्सने की मा प्रेरित होतं आणि खूप छान असं वाटतं की यांना माझे व्लॉग्स आवडतात, तर आपण अजून काय या म्हणजे व्लॉग्समध्ये चेंजेस केले पाहिजेत किंवा काय म्हणजे आपल्या आपण यांना दाखवलं पाहिजे व्लॉग थ्रू, किंवा आपल्याकडच्या पद्धती काय आहेत, कशा आहेत हे आपण दाखवाव्यात अशी इच्छा निर्माण होते. त्यामुळे तुम्ही व्लॉगमध्ये कमेंट किंवा म्हणजे व्हिडिओच्या खाली कमेंट करा की बाबा माझे व्लॉग्स कसे होते ते. आणि thank you माझा व्लॉग लास्टपर्यंत बघण्यासाठी, खूप खूप thanks.